सीना नदीला मोठं पूर आलेलं आहे आमच्या जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्हा आणि दक्षिण सोलापूरमध्ये प्रत्येक नदीकाठच्या लोकांना पूरग्रस्तांना आम्ही लोकसेवा विद्यामंदिर कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक स्टाफ व कर्मचारी आम्ही सर्वांनी या ठिकाणी म्हणून त्यांना सगळ्यांना पूरग्रस्तांना ते संगमेश्वर आपलं हत्तरसंघ आणि कुडल या वस्तीमध्ये संगम देवीचे व मंदिरामध्ये सगळ्यांना महाप्रसाद त्या ठिकाणी सर्व सर्वांना त्यांना उपवासाचं फराळ आणि जेवण या ठिकाणी आम्ही दिलो म्हणजे कशासाठी दिलो त्यांना या ठिकाणी वस्ती आणि त्यांचे वाडे सगळं आत ग पाण्यामध्ये बुडलेले आहे त्या लोकांना थोडी त्रास वालेला आहे म्हणून आम्ही त्रा त्रासामध्ये आम्हीसुद्धा सामील होऊन त्यांना आज या ठिकाणी सहकार्य करायचं आम्ही या ठिकाणी भावना ठेवून सर्व आमच्या टीम आमचे पत्रकार पंचस्वामी आणि सर्व आमच्याबरोबर आलेले सर्व आमचे आहेत नरुणे सरपंच आहेत सर्व त्यांचे स्टीम सर्व पूर्ण या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला सकार केले आणि जेवण झालं आता सगळ्यांचं आता पुढं आता कोरशेगावचे लोकांना आणि बोळकोडच्या लोकांना औरातचे लोकांना आणि बिरनाळी मनमुर्गी राजूर आणि पुढं वडकबाळ वांगी मनगुळी अशा सगळ्या गावाला वाडेवस्त्यामध्ये सगळ्यांना जेवण आमचे सगळीकडे चार टीम आहेत सर्व स्टीम आमचे लोकसेवा विद्यामंदिर सर्व शिक्षक स्टाफ पूर्ण बाहेर पडलेले आहे सगळीकडे जेवणाचं व्यवस्था सगळीकडे करून सगळीकडे कर पूर्वालालो हे ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो हे पूरग्रस्तांना असे त्रास होऊ नये हे दूर व्हावं संकट